नमस्कार, स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. आज मी कमीत कमी साहित्यात अगदी झटपट होणारे पण अतिशय पौष्टिक असे शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते सांगणार आहे. शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी इथे मी पाचशे ग्रॅम शेंगदाणे घेतले आहे आणि पाचशे ग्रॅम गूळ घेतला आहे. चला तर मग शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते बघूया. लाडू करण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. आधी एक दोन मिनटं गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की मग लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. कढई छान गरम झाली आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करते आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवर हे भाजल्यामुळे छान आतमधून खरपूस भाजले जातात. गॅसची फ्लेम मोठी मीडियम करत करत हे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले छान खमंग भाजले गेले आहेत. हे आता आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. हे आता आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. आता शेंगदाणे आपले पूर्ण थंड झाले आहेत. हे आता आपल्याला मिक्सरमधनं काढायचे आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये आधी शेंगदाणे घालून घ्यायचे. तुम्हाला जर शेंगदाण्याचं साल नको असेल तर तुम्ही ते काढून घेऊ शकता, पण मी काही काढत नाही आहे. आधी थोडे शेंगदाणे घालून घ्यायचे आणि त्यामध्ये मग वरतून गूळ घालायचा. आधी गूळ घातला तर तो सगळा मिक्सरला चिटकून राहतो, त्यामुळे पहिले शेंगदाणे घालायचे आणि त्यावर आपल्याला गूळ घालायचा आहे आणि हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. थोडंसं भरडच ठेवायचं, एकदम खूप बारीक नाही करायचं. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे छान असं थोडंसं रवाळ केलेलं आहे, खूप एकदम बारीक करायचं नाही. हे आपण काढून घेऊ. याला छान गुळामुळे असा चिकटपणा आला आहे, छान लाडू बांधले जातात आहे. आता आपण आणखीन दुसरा लॉट बारीक करून घेऊ. गूळ मी अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो घेतला आहे, पण जेवढा लागेल तेवढाच वापरणार आहे. परत आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. छान झालं आहे. छान असं रवाळ टेक्स्चरच ठेवायचं आहे आपल्याला. याच पद्धतीने मी सगळे शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमधनं काढून घेणार आहे. हे सगळं इथे मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आपण हे सगळं एकत्र करून घेऊ.
शेंगदाणे आणि गूळ थोडा थोडा मिक्स करून घेतला आहे. तर हा एवढा गूळ उरलेला आहे, अर्धी वाटी साधारण. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. गुळामुळे छान चिकटपणा आलेला आहे याला. छान सगळं एकजीव करून घेऊ, कारण मिक्सरमधनं काढताना कुठे गूळ जास्ती तर कुठे कमी असं टाकला जातो. त्यामुळे आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्याकडे कसं कितपत गोड आवडतं त्यानुसार तुम्ही गूळ घालू शकता, पण मला हा आता एवढा बरोबर वाटतो आहे. अर्धा किलोपेक्षा थोडासा अर्धी वाटी कमी गूळ लागला आहे. हे सगळं छान आता एकजीव झालं आहे. आपण ह्याचे लाडू बांधून घेऊ. तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवेत त्या साईजचे तुम्ही बांधू शकता. छान असे मीडियम साईजचे लाडू बांधून घ्यायचे. मस्त आपले दाण्याचे लाडू तयार आहेत. भरपूर प्रोटीनयुक्त हे दाण्याचे लाडू अगदी झटपट तयार होतात, खूप टेस्टी लागतात. तुम्ही पण नक्की करा. भरपूर प्रोटीनयुक्त हे लाडू अगदी झटपट तयार होतात आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, जसे असं शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.